CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
हैदराबादहून पहूर जळगावकडे मासे घेऊन जाणारा बोलेरो पिकअप चिखलीच्या खामगाव नाक्यावर उलटला. कोणतीही जीवितहानी नाही. मदतीसाठी स्थानिक लोक घटनास्थळी पोहोचले. चिखलीच्या खामगाव नाक्यावर ही घटना घडली. हैदराबादहून पहूर जळगावच्या दिशेने मासे घेऊन जाणारा एक बोलेरो पिकअप वाहन आज अचानक अनियंत्रित होऊन पलटी झाले. वाहनात माशांची खेप भरलेली होती असे सांगितले जात आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वाहन चालक आणि इतर प्रवासी सुरक्षित असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेनंतर आजूबाजूचे नागरिक आणि वाटसरू घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मदतीसाठी पुढाकार घेतला. त्यांनी वाहनातील प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात मदत केली आणि रस्त्यावर पडलेला ढिगारा हटवून वाहतूक सुरळीत करण्यासाठी सहाय्य केले. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि संवेदनशीलतेमुळे एक मोठा अपघात टळला.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.